तर हा झाला केसांचा ऑइल तयार.
हो, याने डेंड्रफचा पण प्रॉब्लेम नाही होणार. हा सगळं आपण गाळून घेऊया.
याच्यामध्ये केसांची वाढ पण होईल तुमच्या, पुन्हा डॅन्ड्रफ पण थांबणार, म्हणजे केस गळणं असतात ना ते पण थांबणार या तेलाने.
हो, बघा हा आपला केसांचा ऑइल रेडी झालाय. खरंच खूप इफेक्टिव्ह आहे.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज ना तुम्हाला टायटलवरनं आणि थंबनेलवरनं समजलं असेल आजचा व्हिडिओ कसा होणार आहे.
हो हो
तर आज ना hairfall वगैरे ज्याचे काही केस गळतात,
हो, काय झालं माहिती आहे का, ॲक्च्युली पप्पा मम्मी आलेले, आम्ही ते शूट नाही केला, आम्ही खूप जास्त बिझी होतो त्या दिवशी. मम्मी पप्पा आले, AC आम्ही तुम्हाला सांगितलेलं की आपण नवीन AC घेतली, जुनी AC mummy पप्पाला देते, तर मम्मी पप्पा ते घेण्यासाठी आलेले.
हा
तर मी पप्पांना सांगितलं की जसं आता थोडी 15-10 दिवस झाले तर माझे hairfall स्टार्ट झालाय. तर मी बोलले पप्पा ते औषध नको, कारण आता इथे मिळायला पण खूप हे झालेलं आहे.
कारण आम्ही पप्पांना कसं सांगितलं, आपने जो दवाई मतलब जो रामबाण उपाय बताया, बट वो जो वनस्पती आहे ना ती जरा लोकांना शोधायला, जे आपली युट्यूब फॅमिली आहे त्यांना शोधायला ना थोडंसं मिळतच नाही.
शोधायला मिळतच नाही. आणि त्याचबरोबर पप्पांनी ना एक रेसिपी पण सांगितली मला की ते ऑइल लावता लावता ते आपल्याला खायचं पण आहे, कारण आपण वरून तर तेल लावणार पण पोटातून पण आपल्याला हेल्दी पाहिजे.
हां
तर एक रेसिपी आहे, आता या थंडीमध्ये सगळीकडे मिळते ते.
हां, तर
तर आता ते आपण सर्वात पहिले ऑइल बनवूया घरी जाऊन. तर ऑइलसाठी जे आपण वनस्पती पाहिजे ते घेऊया आणि मग घरी जाऊन मग रेसिपी पण दाखवणार.
आता सर्वात पहिले आपण काय करायचं माहिती आहे का, एक दादा आणि ताई आहे बेलापूरवरनं मसाला घेण्यासाठी उलवेमध्ये आपल्याला भेटणार, तर त्यांना सर्वात पहिले आपण मसाला देऊया. मग नंतर ऑइल बनवण्यासाठी, केसांचा जो ऑइल आहे ना तो बनवण्यासाठी जी वनस्पती लागते ना ती आपण आणायला जाऊया. आणि ती कोणती वनस्पती आहे ना आपण तिथे गेल्यावरती बोलूया. वा, चॉकलेट तुझ्यासाठी.
Thank you.
ताई आणि दादा आहे. ताई तुमचं नाव काय?
व्हिडिओ करते.
हा हा चालेल ना, काय नाही.
बोल, सांग.
नाव काय ते?
अनन्या शिंदे.
अनन्या शिंदे. आणि दादा तुमचं?
हो, आशुतोष शिंदे, माझी वाईफ आहे ही.
अच्छा. आणि आपला मसाला तुम्ही याच्या अगोदर घेतलेला आहे ना?
हो, 1 किलो घेतलेला. चव एवढी अप्रतिम लागली ना की म्हणजे आम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये हवा होता ना, तर एकदा मेसेज केलेला तुम्हाला, तर मग कळलं नाही माझे, मग विचारू नको विचारू, मग आता डायरेक्ट विचारलं की येऊ शकतो का आम्ही डायरेक्ट पिकअप करायला जर जास्त क्वांटिटीमध्ये हवा असेल.
हा हा, ओके ओके. अच्छा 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 अच्छा. तर आता दादाने आणि ताईने आपल्याकडनं 2.5 किलो मसाला घेतलेला आहे. म्हणजे एवढा मसाला आवडला आणि खरंच खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय आणि आमच्याकडनं मसाला घेतलेला तुमच्या रेसिपीमध्ये यूज केला आणि तुम्हाला तो मसाला आवडला, आम्हाला खरंच खूप छान
नाही,
नाही, खूप छान
वाटलं.
खूप छान आहे, खूप छान आहे.
आहे मसाला, आम्हाला खूप आवडला.
आणि आता मी म्हणजे यांच्या माहेरी पाठवणार आहे अर्धा किलो जो मसाला आहे टेस्टिंगसाठी, कारण आम्हाला आवडला, त्यांना सुद्धा नक्कीच आवडेल.
Thank you. अच्छा अच्छा. हां, thank you thank you thank you so much दादा, thank you ताई. चला,
हां,
हो.
तर आता ना आपण मसाला ताईला आणि दादाला दिलेला आहे. आणि जसं तुम्हाला आम्ही सांगितलेलं का आपल्याला वनस्पती घ्यायची, भिंगराज म्हणून नाव आहे ना.
भृंगराज. हो, तर इथे उलव्यामध्ये आता जे आपण दगडीवाला दाखवलो ते तर दिसत नाही, पण भृंगराजचेच प्लांट दिसतात सगळीकडे. तर आता इथे आहे, तुम्ही दाखवा आता.
हा
तर आपण ते कलेक्ट करूया पटापट.
हे बघा, असं आहे भिंगराज.
हा हो,
आता तुम्हाला जवळून पण मी एकदा दाखवतो. हे बघा, एकदम क्लिअर दिसते बघा. फुल पण बघा, हा
खूप गुणकारी आहे. हा, आणि खूप जास्त.
गुणकारी आहे का भरपूर. आणि तुम्हाला स्क्रीनवरती पण आता याचा म्हणजे गुगलवरती पण तुम्ही सर्च करू शकता हा फुल भिंगराज म्हणून तुम्हाला हा फुल दिसेल. आणि स्क्रीनशॉट पण मी दाखवते समोर, म्हणजे तुमच्या मनामध्ये काहीच डाऊट नाही राहणार. तर बघा किती सारे आलेले आहेत बघा इथे पूर्ण, म्हणजे ते तिथून ना ते तिथपर्यंत पूर्ण असं भरलेलं आहे भिंगराजने. आणि हा ऑनलाईन पण मिळतोय ना स्नेहा?
ऑनलाईन किती महाग मिळतोय, म्हणजे याची पावडर पण असते भृंगराजची. भृंगराजचे जे प्लांट आपण घेऊ शकतो किलोवरती असते. तर मला वाटतं की आपण लक्की आहोत की आपल्याकडे सगळं अवेलेबल आहे, कारण या गोष्टी सिटी एरियामध्ये बघायला मिळणारही नाही.
हा,
तर आपण आता काढूया पटापट, कारण कमीत कमी हे जे आपण ऑइल बनवतो 10 दिवस ते 15 दिवसच ठेवू शकतो, जास्त घेऊन फायदा नाहीये. थोडंच काढूया आपण.
जास्त घेऊन फायदा नाही.
हा चल चल चालेल.
ओके ओके, तर चला काढूया. बघा किती आहे हा, लोकांना बघायला नाही भेटत, आम्ही एवढं बघतो इथे.
आणि आम्ही एवढं बघतोय. <laughs> फुलं पण घ्या एक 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 काढून, बस एवढं.
हा हा, सानूनी पण काढला.
जा अजून काढ थोडासा. फुलं फुलं पण आण.
छान आहे ना, पण आपल्या जवळ इथं सर्व आहे.
ओ बाई किती आहे, पूर्ण भरलेलं आहे आपले.
आणि तुम्हाला एकदा फुल पण दाखवते बघा, जवळून दाखवते फुल.
हे आतमध्ये नको घुसू सानू एकदम.
झालं का? बस बस सानू चल, असं आतमध्ये जायचं नाही डायरेक्ट.
बस बस, डायरेक्टली नाही काढायचं सानू, ये.
चल ये, जायचं मग आता.
हा बस झालं.
आता आणखीन काय बाहेरून ॲलोवेरा घ्यायचं.
ॲलोवेरा घ्यायचं आपण. हा
ओके, तर आता आपण नर्सरीमध्ये आलोत ॲलोवेरा प्लांट घेण्यासाठी. कोण आहे इथं? कितीला आहे?
60 रुपये।
60 रुपयाला एक आहे का? तर 60 रुपयाला हा प्लांट आहे. साईडला एक छोटासा प्लांट येते बघा इथे. तर आता आपण जेवढं आपल्याला पाहिजे तसं आपण यूज करू. आपल्याला काकांनी सांगितलेलं आहे कसं कापायचं.
कुंडी पण घेऊया एक, कुंडी पण चालेल.
एक कुंडी भी दीजिए फिर.
भरा ही रहेगा।
स्नेहा पैसे देस. तर आपण हा प्लांट घेतलेला आहे आता 110 रुपये टोटल, 60.
कितना हुआ?
तर हे बघ अंकलला पण आम्ही दाखवलं प्लांट.
बोलते हैं,
क्या बोलते इसको?
भंगारिया बोलते हैं।
भंगारिया.
बहुत
त्यांच्या लँग्वेज
प्रत्येक बहुत
दवा के काम में आता है वो, बहुत बेस्ट, बहुत बेस्ट है,
बहुत बहुत गुणकारी है,
हमारे मेरे जो ससुर है ना, मतलब इनके पिताजी, उन्होंने मतलब बालों का एक राज बताया है,
बहुत बेस्ट। हाँ हाँ,
सिक्रेट है बहुत.
सीक्रेट है, तो वो रेसिपी बना के दिखा रहे हैं हम लोग.
बहुत बहुत बढ़िया, बहुत बहुत उपयोगी रहता है.
बहुत उपयोगी रहता है. ओके ओके, चल.
पैर उर सड़ जाता है ना,
हाँ हाँ हाँ,
उसका रस काढून.
तो इसको रस निकाल करके लगा दीजिए।
हा
बघा अंकलला पण माहिती होता.
बहुत इसको बहुत दवा का चीज़ है।
चला चला, thank you.
Thank you.
तर आता ना आम्ही घरी आलोत आणि जे तुम्हाला आता आम्ही ऑइल दाखवणार आहोत त्याच्यासाठी जे जे काही म्हणजे वनस्पती आणि वनस्पतीच ना जे जे लागतात ते सर्व आम्ही आणलेले आहेत.
हा वनस्पती.
पण आता काय झालं माहिती आहे का, आता जेवायला कसं उशीर होईल, तर 7 वाजलेत. तर स्नेहा काय करते आता जेवण बनवून घेते आणि मी तोपर्यंत काय करतो, जे जे उलवेमधून आपल्याकडनं मसाले ऑर्डर केलेत त्यांना सर्वांना मसाला देऊन येतो ना.
हो
चला कंटिन्यू, आपण कंटिन्यू व्हिडिओ बघा जर तुम्हाला केसांचं जर औषध हवं असेल तर.
हो हो.
तर आता आपण उलवेमध्ये आलोत. हे बघा, हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार।
नमस्कार ताई.
नमस्कार।
नाव काय तुझं?
शौर्य नरेंद्र विशे.
अरे वा, किती मस्त बोलली. कितवीला आहे तू? हा, नर्सरी. Very good. तर ताई आपल्याला खूप दिवस झाले तुम्ही कॉन्टॅक्ट करताय ना, आणि मसाला आउट ऑफ स्टॉक होतोय, तर आज नवीन तयार झालाय. हा 1 किलो मसाला सांगितला होता आणि पहिल्यांदा ऑर्डर करताय ना तुम्ही? मग तुम्ही आपल्याकडनं जो मसाला आज ऑर्डर केलाय हा तुम्हाला कोणी सांगितला का तुम्ही आपले यूट्यूब व्हिडिओज बघून? अच्छा, तर तुम्ही कधीपासून व्हिडिओ बघताय?
यूट्यूबवरच. झाले 2 महिने झाले.
2 वर्ष आली. अरे वा. दादा नाव काय तुमचं?
विषय नरेंद्र विषय.
नरेंद्र विषय. आणि ताई तुमचं नाव?
चेतना विषय.
ओके, thank you. खूप छान वाटलं भेटून, thank you. आणि जेव्हा तुमच्या रेसिपीमध्ये ट्राय करणार ना तेव्हा फीडबॅक नक्की द्या.
ओके ना.
चला चला, thank you. तर हे बघा, हे दादा आहेत.
काय?
नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
कामावरून आत्ताच जस्ट आले आणि दादा जवळजवळ 3-4 दिवस झाले ना, म्हणजे आणि मसाला आउट ऑफ स्टॉक होते करेक्ट.
हो. हो, सारखा फोन करतोय, मेसेज करतोय. <laughs> हां.
तर दादाला मी प्रॉमिस केला होता का यावेळेस नक्की देते. आणि तरी पण किती वेळा आजपर्यंत घेतला तुम्ही मसाला?
तरी पण 6-7 वेळा झाले असेल.
6-7 वेळा ना, म्हणजे एवढा आवडला तुम्हाला मसाला आणि नेहमी आपल्याकडनंच मसाला घेतो.
हो. हां. हो, आता चवच लागले तोंडात. <chuckles> हो, नक्की, नक्की.
चला, thank you, thank you so much.
चलो, thank you, thank you.
चला, तर हे बघा, हे दादा आहेत, निलेश दादा. आता आपण कधी घेतलेला मसाला? तरी पण आठवडा जास्त झाला ना, महिना झाला मसाला घेतलेला. परत एकदा आता आपल्याकडनं मसाला घेतात अर्धा किलो. Thank you, thank you दादा. चला, तर आता सर्वांना मसाले देऊन आलोय. आणि हे बघा, स्नेहाने आज जेवायला बघा काय काय बनवलंय.
हे सानूसाठी बनवलंय कारण ती मेथीची भाजी खात नाही.
हे काय?
आपल्यासाठी मेथीची भाजी केली.
अच्छा, सानू आली. ये कसं गेला आजचा दिवस ट्युशनचा?
मस्त.
चांगला गेला ना? बस मग आता जा, फ्रेश हो जा मस्त, हा काहीतरी खाऊन घे. तर आता ना आमचा जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आपण केसांचा औषध म्हणजे ऑइल पहिला हे करायचं आहे ना, पण त्याच अगोदर ना आपल्याला म्हणजे याचं स्नेहा तुम्हाला काय बोलतात आवळांचा लोणचा दाखवणार आहे, कारण याच्यामध्येच ते यूज होणार आहे ना.
ऑइल पहिले करायचं. हो,
कारण ते औषध तुम्ही लावणार केसाला तेव्हा तुम्हाला हे आवळांचा अचार लोणचा ना.
लोणचा खा. आवळ्याचं काय असतं, कॅन्डी पण असते, ते पण खाऊ, पण आवळ्याचा लोणचा जे आपण करणार आहोत तो खूप जास्त हेल्दी आहे, कारण त्याचे जे आपण हे घालतो ना, काय बोलतो, मसाले, ते खूप जास्त हेल्दी असतात.
हा. तर हे बघा, हे मार्केटमधनं 40 रुपयाचे अर्धा किलो आणलेत मी.
मस्त वॉश करून घ्यायचं. अर्धा किलो आणले.
हा,
ऑनलाईन बघत होते तर अर्धा पाव किलो होते 40 रुपीजचे. किती महाग 100 रुपये होत होते <laughs> पाव किलो.
आणि मग डिलिव्हरी चार्ज पकडून 100 रुपये घ्याल. हे 40 रुपयाचे घेऊन आलो.
हां,
किती 2 मिनिटाच्या अंतरावरती दुकान होता.
तर आपण आता स्टीम करून घेणार आहोत सरप.
तर हे बघा, बाऊल घेतलाय, बाऊलमध्ये पाणी टाकलंय, मग त्यानंतर जाली.
हो,
ही जाली बघा किती उपयोगी येते. हवी असेल तर आम्ही लिंक देतोय प्रोडक्टची, नक्की चेकआउट करा. आणि याची पण लिंक दिली.
खूप छान आहे ना.
हे बघा, आवळ्याचा लोणचा. बघा आता झाकण दिलंय आणि करेक्ट आपल्याला 20 ते 25 मिनिटं तुम्ही ठेवू शकताय ना स्टीम देण्यासाठी.
हो हो,
तोपर्यंत आता आपण ऑइल बनवूया.
तेल बनवून घेऊया. तर बघा आता आपण लिंबाचा पाला पण घेणार आहोत, पण आधी मी वॉश करून घेणार आहे सर्व इन्ग्रेडियंट. सॉरी, याला आपण वॉश नाही करू शकत कारण तेलमध्ये टाकायचं तर हे वॉश नाही करू शकत, नाही तर पूर्ण ते उडेल ना.
Which हां,
फक्त ज्याच्या पेस्ट करायचे ते आपण वॉश करून घेऊया. तर बघा आपण एक प्लांटच डायरेक्टली घेऊन आलो, कारण आता आपल्याला लागेल 10-10 दिवसात एकदा तरी मला ऑइल बनवायला लागेल.
ओके.
बघा असं कट केला मी.
एक बस होला झालं का?
हां बस झाला
होला बोलता झालं, बस झालं ना.
झाला बस झाला.
हां,
सर्वात आधी आपण ना ॲलोवेरा मस्त वॉश करून घेतलेला आहे बघा, आणि याचे जे साईडचे असं काटे असतात ना ते काढून घ्यायचे आपल्याला, असं कट करून.
म्हणजे याच्यातला जो जेली टाईप असेल तो घ्यायचा, सर्व घ्यायचं आहे.
नाही नाही, सर्व सर्व हो. तर आता आपण सर्व असं कट करून घेऊया ॲलोवेरा मिक्सर ग्राइंडरमध्ये.
हे बघा,
आणि आता जे आपण भृंगराज आणलाय बघा, ठेवलाय म्हणून ते थोडंसं हे झालंय ना, एकदम फ्रेश आहे.
हा भरपूर टाइम झाला ना, पण फ्रेश आहे, आपण काढून आणलेले आपले.
आणि जर तुम्हाला पाला नाही मिळाला ना, तुम्ही पावडर पण घेऊ शकता, भृंगराजची पावडर पण असते ऑनलाईन अवेलेबल.
ऑनलाईन मिळेल ना.
हां अरे
हे बघा आता भिंगराची जी पानं काढलीत ना, मस्तपैकी स्वच्छ साफ करून घेते स्नेहा. बघा किती धूल होती आणि पाणी बघा कसं झालं.
हो,
आणि मग नंतर ग्राइंडरमध्ये टाकलेलं आहे. ग्राइंडरमध्ये बघा फक्त काय टाकलेलं आहे आपला, हा आणि
ॲलोवेरा आणि भृंगराजचे पाला. हे नाही, हे आपल्याला तेलमध्येच टाकायचं नाही,
ओके ओके ओके. आता हे ग्राइंड करून घ्यायचं.
ग्राइंड करून घ्यायचं एकदम बारीक. तर बघा अशा प्रकारे इथे मी पेस्ट केली आहे ॲलोवेरा आणि भृंगराज लीव्सची. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया.
तर हे बघा आता स्नेहाने गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि पॅन गरम झाल्यावरती जी पेस्ट बनवली ती टाकायची आहे.
कोणताही तुम्ही खोबरेल तेल यूज करू शकता इथे.
तरी पण किती टाइम आपल्याला असं करायचं आहे?
2 ते 3 मिनिटच करायचे फक्त, एक गरम म्हणजे कसं गरम झाला पाहिजे फक्त, आपण जे इन्ग्रेडियंट आता घेतलेत ना.
ओके. बघा त्यानंतर लिंबाची पानं टाकलेली आहेत. पानं काय काय रेसिपी असतात ना,
मग आणि खरंच इफेक्टिव्ह असतात, असं नाही आहे की फक्त कसं की आपल्याला कंटाळा येतो करताना की अरे यार कोण करेल कोण करेल. आणि जेव्हा hairfall जास्त होतो तेव्हा
ज्यांना माहिती आहे ना त्यांना बरोबर ते सांगतील ना.
मेन कसं जे स्वतःची केअर घेतात ना ते सगळी गोष्टी करतात स्वतःसाठी. मी तर बाबा खूप घेते, माहिती आहे ना तुम्हाला.
त्या अंकलला पण बघितलं ना आपण ॲलोवेरा घ्यायला गेलो, कसं माहीत होतं सर्व.
कसं हो हो.
असं किती वेळ आपल्याला करायचं आहे?
तर बघा आता कमीत कमी 3 ते 4 मिनटं झाले ना, तर आपल्याला मॅक्सिमम ना 5 मिनटंच करायचं आहे, कारण जे याचे जे इन्ग्रेडियंट जे बोलतात ना औषधी गुणकारी आहे ते सर्व तेलमध्ये ऑब्झर्व झालं पाहिजे म्हणून आपण हे करतोय. आणि कंटिन्युअसली आपल्याला असं चालवत राहायचं आहे पॅनमध्ये.
ओके.
बघा आता सगळे मिक्स झालेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करतोय, पण खूप जास्त पण गरम नाही करायचं आहे.
पडतोय. ओके.
आता थंड झाला ना की आपण गाळून घेऊया मग ते.
हे बघा आता गॅस बंद. तर हा झाला केसांचा ऑइल तयार.
हो, याने डेंड्रफचा पण प्रॉब्लेम नाही होणार हा, कारण आपण काय म्हणतात लिंबाचे जे पानं टाकले त्याच्यामुळे सगळं आपण गाळून घेऊया.
हां हां. याच्यामध्ये केसांची वाढ पण होईल तुमच्या, पुन्हा डॅन्ड्रफ पण थांबणार, म्हणजे केस गळणं असतात ना ते पण थांबणार या तेलाने.
हो, सगळं काढून घेऊया.
अरे हा किती दिवस यूज होणार?
10 डेज आपण यूज करू शकतो, 10 दिवस.
10 दिवस आपण हा यूज करू शकतोय.
आता याच्यातलं सर्व आपलं जे तेल बनवलं ते काढून घेऊया. बघा हा आपला केसांचा ऑइल रेडी झाला आहे. खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. मला वाटतं ना मी लहान असताना लग्न नव्हतं तर तेव्हा ट्राय करायला दिलेलं पप्पांनी मला, तर मला आता hairfall स्टार्ट झालाय. तर पप्पा बोले फक्त आणि फक्त 10 दिवस राहू शकते जास्त जास्त, म्हणून एवढंच बनवलेलं मी. आणि फक्त आणि फक्त आपल्या स्काल्पमध्ये लावायचे, केसांच्या लेंथमध्ये नाही लावायचे, म्हणून खूप जास्त आहे. अजून एक गोष्ट, जर जास्त डॅन्ड्रफ झाला असेल तेव्हा तुम्ही तेल यूज कराल ना, त्याचे काढून ना तुम्ही अर्धा लिंबूचा रस पण ऍड करा त्याच्यात आणि मग केसांना लावा. हो, यूज करणार हां, त्याच्यात थोडंसं लिंबूचा रस पण टाकू शकता.
म्हणजे तेल जेव्हा आपण काढणार लावण्यासाठी तेव्हा हा यूज.
तुम्हाला पाहिजे जास्त डॅन्ड्रफ असेल तर अर्धा लिंबूचा रस खूप जास्त होईल आणि तुम्ही बघाल की एकच तुम्ही वॉशमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसेल त्याचा खूप चांगला.
तर पूर्ण आम्ही प्रोसेस दाखवलेली आहे, ऑइल कसा तयार केला आहे.
हो
तर आता आपण लोणचा बनवूया, कारण हा पण इम्पॉर्टंट आहे या रेसिपीमध्ये.
हो, याचे बरोबरच तुम्हाला हे पण बोलते कन्झ्युम करायचं डेली, कमीत कमी तुम्हाला 2 तरी हे खायचे आवळे.
तर पप्पांनी कसं सांगितलंय माहिती आहे का तुला? आता बघा हे डेली कच्चा खायला कसं काय खायला जमते नाही जमत,
मी नाही, हा स्टार्टिंग मी केलेलं पण नाही जमलं ते.
तर त्याचा तुम्ही आचार बनवून त्याच्यासोबत खाऊ शकताय म्हणून असं सांगितलेलं आहे.
हो खाऊ शकतात. हो बरोबर.
आणि हे बघा लिची पण आली. लिची लिची अजून टाइम लागेल ना, अजून 10 मिनिटं तरी लागतील.
हो 10 मिनिटं तरी लागतील.
लिची बघा कशी,
इचू बेबी. बघा बोलता बोलता माझ्याकडून मिस्टेक झालेली आहे. मिस्टेक म्हणजे
हे भांडी फक्त वेगळी घेतली, ही भांडी घ्यायची तर ही घेतली दोन, आणि स्ट्रेनर हा घ्यायचा तर हा घेतला.
हो ना, मी तेच विचार करते. ती जाळी आहे, स्ट्रेनर नाहीये.
सॉरी झाली ना.
हा असं आता ठेवणार तेव्हा ते होणार. मी बघते तर होतच नाही, होतच नाही, कारण इथून हवा निघत होता.
मग आता ट्रान्सफर कर एक एक. बघा आता झाकण दिलेलं आहे आणि पुन्हा आता प्रोसेस तीच असणार.
आता मस्तपैकी स्टीम होणार.
तर बघा आता आपण कमीत कमी 10 मिनिटं झाले बंद करून गॅस ना, तरी अजून गरम आहे, अजून थंड
हा, म्हणजे टोटल तुम्ही 30-35 मिनिटं पकडा.
नाही, 20 मिनिटं बरोबर आहे. आपण चेंज केला ना.
नाही, पण आपण चेंज केलं म्हणून आपण 30 ते 35 मिनिटं आपण ठेवलं, पण जेव्हा तुम्ही ही रेसिपी ट्राय करणार ना तर तुम्हाला 20 ते 25 मिनिटं ठेवायचं आहे.
हां, आम्ही बरोबर. हो, थंड करायला ठेवायचं.
आता थंड करत ठेवायचं आपण हे, आणि तोपर्यंत पुढची प्रोसेस बघून घ्या. बघा, सर्वात पहिले पॅन घेतलेला आहे स्नेहाने,
तर बघा आता याच्यात काय काय घेतलंय मी, जिरा घेतलाय, सोप घेतलाय, राई घेतली आहे, अख्खा धनिया घेतली आहे आणि काय घेतलं लास्टला मेथी दाणा.
मेथी दाणा.
तर तुम्हाला जसं पाहिजे तुम्ही तेवढा घ्या. आता बघा मला वाटतं एवढा बस होईल, जास्त पण नको. मस्त रोस्ट करून घेऊया आपण. आणि आयुर्वेदमध्ये पण याचे खूप सारे गुणकारी असं बोलतात ना, हे सांगितले फायदे, तर तुम्ही सर्च करा गुगलवरती, सगळं येईल. याचे भरपूर फायदे सांगितलेले आहेत.
तर हे बघा, आता थंड झालेले आहेत. आता मस्तपैकी ग्राइंड करून घ्यायचं आपल्याला. केलेले एकदम हे नाही केलेला, थोडंसं असं ठेवलेलं आहेत, कारण लोणचा खाता वेळी कसं आपले तोंडामध्ये येतात ते मसाले, ते तसे लागले पाहिजे.
यायला पाहिजे थोडा थोडा
आणि आता इथे स्नेहा बघा, जे आपला काय आवळा मस्तपैकी स्टीम केलेले बघा, आता इझिली कट होतात.
आवळा. हो, आणि माहीत आहे का आवळ्यामध्ये ना एवढे विटॅमिन सी असतात ना की आपण मला वाटते 7-8 संत्रे खाले ना त्याच्यात पण नसेल जेवढा एक आवळ्यामध्ये असेल. तर खूप म्हणजे विचार कर ना किती आहे ना.
7-8 नाही जास्त सुद्धा असतील माहिती आहे का, कारण किती हे असतोय.
हां, जास्त पण असू शकतो,
आणि कसं आहे माहिती आहे का, पप्पाने कसं सांगितलं, जर तुम्हाला असं एक खायला कच्चा जमत नसेल तर तुम्ही लोणचा बनवा आणि लोणचा बनवून तुम्ही रेग्युलर खाऊ शकता.
कसा पण खाऊ शकता. हो
कारण कसं आहे, जेवणासोबत लोणचा खातो ना माणूस.
हो, आवळा कॅन्डी आहे पण ते खाऊन बोर झालो आपण ना, गोड भरपूर आहे.
तुम्हाला जर खोटा वाटत असेल पण तुम्हाला मी एकदा दाखवतोय बघा, आवळा कॅन्डी बघा आहे की नाही, पण खाऊन खाऊन कंटाळलीच नाही.
बघा बोर झालं ते, साखर जास्त गोड नाही आवडत ना आपल्याला.
हा, तर याच्यामध्ये पण आता मस्तपैकी लोणचा बनवणार आणि पॅक आहे याच्यामध्ये करणार. याची पण लिंक देऊ तुम्हाला.
तर बघा आपण जे आता मसाले मस्त ग्राइंड केले ते ॲड करूया.
आणि हा मित्रांनो, आज ना आपला नवीन मसाला तयार झाला आहे. आजची तारीख 23 आहे, शनिवार आहे. तर आज नवीन मसाला झाला आहे. तर ज्याला कोणालाही मसाला आमचा हवा असेल, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, तर स्क्रीनवरती तुम्हाला आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण 3 ते 4 दिवसामध्ये आपला मसाला आउट ऑफ स्टॉक होतोय. तर हे बघा, आता स्नेहाने जेवढे पण ते काही ते 5 मसाले घेतलेले ते ग्राइंड केलेले आहेत आणि मस्तपैकी मिक्स करून घेते आवळा कॅन्डी आवळासोबत.
याच्यापासून आवळा कॅन्डी पण बनवू शकतो ना.
आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ.
थोडासा एक्स्ट्रा मीठ असलं तरी चालेल, कारण मीठ थोडा एक्स्ट्रा असलं की लवकर खराब नाही होत.
अच्छा, तर हे बघा, सर्वात पहिले तेल टाकलेलं आहे.
तेल थोडं जास्तच लागेल,
ओके, बघा तेल गरम झालं आणि गॅस पण बंद केला आहे. सर्वात अगोदर हिंग टाकलेलं आहे आणि मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
मस्त मिक्स करून घ्यायचा.
ओके, चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यावरती हे बघा सर्व टाकलेलं आहे मसाला तेल.
लोणचं.
हा लोणचा आहे सानू. आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा आपल्याला.
मग काय बोलायचं? आगरी स्पेशल लोणचं.
काय
बघा आपल्या मसाल्यामध्ये आज लोणचा पण झाला.
हा तेच ना,
स्नेहा लजीज मसाले विथ.
हा मध्ये बनवला लोणचा. हे आपण केसांचा रामबाण उपाय सांगतोय. हे बघा किती मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. वा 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 वा. बघा आता मस्तपैकी थंड झालेलं आहे आणि सर्व आवळ्याचं लोणचं आहे बघा बरणीमध्ये टाकणार आहे स्नेहा. आता स्नेहा झाकण देते. टिश्यू पेपर का ठेवलाय माहिती आहे का? कारण एकदम बोलतो ना हवा गेली नाही पाहिजे, मग एकदम टाईट राहील.
हो, पॅक
आणि फायनली
रेडी. तर आता आपण 2 दिवसानंतर स्टार्ट करणार खायला.
आवळ्याचा लोणचा रेडी.
मस्त एकदम फ्लेवर टेस्टी टेस्टी झालाच असेल, मला माहिती, कारण सुगंध इतकं सुंदर पसरलंय घरात आणि हेल्दी आहे.
ओके
तर आता आपण उद्या सोडूया, परवापासून स्टार्ट करूया खायला. तर आता ठेवूया.
ओके, तर फायनली आजचा हा पूर्ण ब्लॉग झालेला आहे कम्प्लीट आणि आता वेळ आली ब्लॉग एंड करायची.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवले तेल, एकदम चमत्कारिक तेल आहे, कारण मी खरंच पहिले यूज केलेलं आहे.
रामबाण उपाय आहे हा.
हो, तर तुम्हाला जसं आम्ही सांगितलं तसंच तुम्हाला अप्लाय करायचं, फक्त आणि फक्त स्काल्पमध्ये यूज करा. आणि जेव्हापासून तुम्ही तेल लावाल तेव्हा तुम्हाला लोणचा जे काय आहे तुम्ही म्हणजे आवळा कोणत्याही फॉर्ममधला तुम्हाला खायचा आहे, कारण तो तुम्ही खाणार आणि तेल लावणार, तुम्ही 100% रिझल्ट बघणार की तुमचे केस वाढत चाललेत.
हा,
तर आणि hairfall पण थांबेल आणि हेअर ग्रोथ पण होईल. तर तुम्ही बघू शकता आपण एक अजून ब्लॉग बनवलेला ना तेलाचा.
तर या टॉपिक वरती आणखीन एक आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यावरती काहीतरी 4.5 लाख व्ह्यूज आलेले आहेत, चांगला रिस्पॉन्स सुद्धा दिलेला आहे.
हो,
तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, इथे I button मध्ये पण देते, तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा, म्हणजे तुम्हाला थोडीशी आयडिया येईल. तुम्हाला म्हणजे आयडिया काय येईल, कोणता आपण व्हिडिओ आपल्याला इझी होईल म्हणजे केसांसाठी औषध बनवण्यासाठी.
तुमच्याकडे काय अवेलेबल आहे ते पण डिपेंड करते. जर तुम्हाला तो औषध नाही मिळाला तर तुम्ही हे तेल पण बनवून बघा आणि तुम्ही कमीत कमी 15 दिवस तुम्ही ट्राय करा.
हा
असं नाही की एक दिवस लावला दुसऱ्या दिवस रिझल्ट दिसेल, असं काहीच होणार नाही.
हा
कमीत कमी 15 ते 1 महिना तरी पाहिजे रिझल्ट बघायला.
हा, बरोबर.
तर 15 दिवस तुम्ही ट्राय करा, त्याच्यानंतर आम्हाला कमेंट करून सांगा की खरंच रिझल्ट दिसते का नाही तुम्हाला.
हा, आणखीन एक सांगायचं होतं, हा विषय आहे आता का तुम्हाला जर केस काले करण्याचा पण औषध हवा असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
हो,
हे बघा मी अजून हेअर कलर नाही केले त्यासाठीच केले नाहीत.
केलं.
जर तुम्हाला हवं असेल तर मला
पण पप्पा आलेले आणि बोलून गेले तेव्हापासून यांना असं झालं की मी पण तोच म्हणजे औषध लावणार आणि बघणार खरंच पप्पा बोलतात ते खरं आहे का. पण 100% खरं आहे.
तुम्हाला ब्लॉग बघायला आवडेल का हे कमेंट करून सांगा, तरच तुम्हाला तो ब्लॉग बघायला भेटेल, बरोबर ना?
हो हो हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.